नमस्कार मित्रांनो, Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 17 जानेवारी 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय तर आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असेल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे मेहकर. तुरीची अवकाली आहे 390 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7040 400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खामगाव. अवकाली आहे 2877 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशीम. अवकाली आहे 1500 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 7200पासून 7700पर्यंत वाशिम मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव आज चालू आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. अवकाली आहे 734 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 7815 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे 1138 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4345 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. अवकाली आहे 12,252 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7361 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अवकाली आहे 155 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7360 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे 205 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7495 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7147 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 2500 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8135 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7575 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाली आहे 513 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला आवक आली आहे 1665 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 8255 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी तुरीला 7300, 7400 आणि 7500 या रेंजमध्ये तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.